हॅलो फ्रेंड्स, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंटवर आपण आता हा आजचा नवीन व्हिडिओ आणलेला आहे. व्हिडिओमध्ये बोलणार आहे अभ्यासाबद्दल. आता ही जी भरती निघाली 2024ची, या भरतीमध्ये काही जुने मुलं आहे, काही नवीन आहे. म्हणजे जुने नवीन तर राहतेच दरवर्षी, पण जुने विद्यार्थी लवकर कवर करून घेते 4 ते 6 महिन्यात. त्याला माहीत राहते काय वाचा लागते, पण नवीन विद्यार्थ्याला माहीत नाही राहत की बा नेमकं वाचायचं काय आता आणि ह्या 6 ते 8 महिन्यात आपला अभ्यासक्रम पूर्ण कसा करायचा. तर पहा, तुमच्यासाठी एक महत्त्वाचं पुस्तक म्हणजे हा जो पेपर सेट आहे 289 मेगा पब्लिकेशन पोलीस भरतीचा पेपर सेट आहे. या पेपरशिवाय पोलीस बनू शकत नाही माणूस, ह्या पेपर सेटशिवाय माणूस पोलीस बनू शकत नाही. सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला की हा पेपर सेट प्रत्येकाकडे असणं आवश्यक आहे. मागच्या वेळेसही या पेपर सेटबद्दल बोललो होतो मी. आता याची काही म्हणजे याचा काही प्रमोशन वगैरे मी करत नाही आहे, पेपर सेटची क्वालिटी आहे म्हणून सांगत आहे. पेपर सेट महत्त्वाचा, हा पेपर सेट प्रत्येकाजवळ असणं आवश्यक आहे. पण आता बघा, तुम्ही जर म्हटलं आता आणि भरतीच्या वेळेवर मी फास्ट ट्रॅकचं पुस्तक गणित घेऊन बसतो सतीश वसेचं, किंवा बाळासाहेब शिंदेचं मराठी व्याकरण घेऊन बसतो, मोरा वाळिंबचं मराठी व्याकरण घेऊन बसतो, किंवा नोबेलचा GKचं पूर्ण घेऊन बसतो म्हटलं, नोबेलचं भुतेकारचं औरंगाबाद प्रकाशन, तर आता तो अभ्यास होत नाही. भरतीच्या वेळेस असा अभ्यास करत नसते. हा अभ्यास केव्हा करावा लागते, जेव्हा भरतीची ॲड याची राहते आणि आपल्याजवळ वर्ष असते, पूर्ण 12 महिने असते, तेव्हा करावं लागते अशी तयारी. जेव्हा मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे की अभ्यास तसा नेमका कसा करायचा. परंतु आता जी वेळ आहे, आता फॉर्म भरणं चालू झाले, आता गडबड आहे ना, गडबडीत आपल्याला म्हणजे कमी वेळात चांगला अभ्यास कसा करायचा आणि जास्त अभ्यास कसा करायचा, त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो. हा जो पेपर सेट आहे, हा पेपर सेटमध्ये अक्षर बारीक बारीक आहे, म्हणजे मटेरियल जास्त आहे, अक्षर बारीक आहे, मटेरियल जास्त आहे. आणि याची खासियत ही आहे की समजा आता हा पेपर सेट आहे, इकडे गणितं दिलेली आहे, त्या गणिताचे स्पष्टीकरण बॅक साईडला दिलेलं आहे, स्पष्टीकरण दिलेलं आहे इथं, आणि शॉर्ट ट्रिकनं ते पण काही शॉर्ट ट्रिकनं दिलेलं आहे. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे मी ज्या पद्धत शिकवतो त्या पद्धत म्हणजे शॉर्ट ट्रिक्सनं तेच पद्धत त्या पुस्तकातसुद्धा वापरलेली आहे. भरपूर काही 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 ठिकाणी लॉंग आहे, पण ते मी वापरत नाही, मग काही ठिकाणी माझी वापरतो, पण याच्यातसुद्धा शॉर्ट ट्रिकनं दिलं आहे. पण तुम्ही फास्ट ट्रॅक वापरता किंवा गणितसाठी कोकिडा प्रकाशन वापरता, त्यामध्ये भरपूर लॉंग आहे आणि आता ती वेळ नाही आहे आता फास्ट ट्रॅक घेऊन बसायची किंवा कोकिडा प्रकाशन घेऊन बसायची वेळ नाही आहे. म्हणून आता काय करायचं तुम्हाला, आता समजा तुमचा एखादा क्लास असेल पोलीस भरतीचा, तो क्लास कंटिन्यू करा. क्लास कंटिन्यू करत असताना तुम्हाला स्वतः काय करायचं आहे घरी, तर ते त्याच्याबद्दल बोलणार आहे मी. पहा, तुम्ही सगळ्यात पहिले रोजचा एक पेपर सेट सोडवायचा आहे तुम्हाला, 100 मार्कचा, 100 प्रश्नाचा एक पेपर रोज सोडवायचा आहे या पुस्तकातला. तो सोडवल्यानंतर त्याचं ॲनालिसिस करायचं तुम्हाला की अर्धा ते 1 तास, की मला काय नाही आलं, काय चुकलं, जे नाही आलं त्याच्यावर गोल करणे, जे गणित चांगलं महत्त्वाचं वाटते तो एखाद्या बुकमध्ये त्याची नोट्स काढून ठेवणे, किंवा तुम्हाला नाही काढून ठेवायचं असेल तर त्यालाच गोल करून तिथं म्हणजे हायलाईट करायचं त्याला, की त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही वाचताल की ते तुम्हाला त्याच्यावर अभ्यास करायचा, जेव्हा तुम्ही पेपरला जासाल तेव्हा तुम्हाला ते रिव्हिजन करायसाठी तुम्हाला लक्षात आलं पाहिजे लवकर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पेपर सेट घेते सगळेच जण, सगळ्याच पोराजवळ पेपर सेट आहे, परंतु हा नेमका करायचा कसा त्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. पहा, स्टार्टिंगले संभाव्य पोलीस भरती प्रश्नसंच, स्टार्टिंगले म्हणजे सुरुवात जर केली तुम्ही तर तुमचं पहिला समजा पहिला जिल्हा आहे जो कोणता येईन, आता हा जुना पेपर सेट आहे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर सध्याचं नवीन नाव. तर आता तुम्ही स्टार्टिंगले एक पेपर घेतला, 100 प्रश्न केले, ते 100 प्रश्न केल्यानंतर त्याचा ॲनालिसिस केला अर्धा तास एक तास, त्यातले काय प्रश्न नाही आले आपल्याला त्याच्यावर थोडीशी भर दिली, काही नोट्स काढून ठेवल्या. अशा प्रकारे रोजचे 100 प्रश्न जर केले तर एवढा खतरनाक अभ्यास होते, जबरदस्त. आणि ते केल्यानंतर सकाळी समजा तुम्ही हे केलं तर त्याला एक थोडीशी गॅप देऊन मधात आणखी कोणते विषय तुम्हाला घ्यायचे असेल तर ते घेऊन संध्याकाळचं तुम्हाला बॅक साईडहून अभ्यास चालू करायचा आहे. म्हणजे ह्याच पेपर सेटचा बॅक साईड म्हणजे मागून अभ्यास चालू करायचा. याच्यात 25 प्रश्न GKचे, 25 प्रश्न मराठी व्याकरणचे, 25 गणित, 25 बुद्धिमत्ता असे सुद्धा प्रश्न दिलेले आहे. त्याचे 25 25 25 असे 25 चोक 100 प्रश्न ते घ्यायचे आणि संध्याकाळी ते 100 प्रश्न सोडून पाहायचे टाईम लावून, 1.5 तासाचा टाईम लावून. म्हणजे तुम्हाला मागून सुरुवात करायची आहे, समोरून सुरुवात करायची आहे, तेव्हा हा पेपर म्हणजे हा पेपर सेट कंप्लीट होते. तसा होत नाही पूर्ण, भरपूर मोठा पेपर सेट आहे हा, लहान लहान अक्षर आहे. आणि येत्या 6 महिन्यात तुमचा टार्गेट म्हणजे समजा येत्या 6 महिन्यात तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मागून आणि पुढून दोन्ही सुरुवात करा, तेव्हाच हा पेपर सेट कंप्लीट होईल पेपर म्हणजे पोलीस भरतीपर्यंत. तसं जर तुम्ही म्हटलं की आता मी स्टार्टिंगच करतो 1 2 3 आणि मागचं तसंच राहते पोलीस भरतीपर्यंत, भरती येऊन जाते, पेपर येऊन जाते आणि तुम्ही मागचं हे पूर्ण पेज कोरे कोरे ठणठणीत राहते, म्हणून याच्यावर तुमचं दुर्लक्ष होते. आणि मार्क्स कव्हर करायचे असेल तर बॅकसाईडहून अभ्यास करावा लागते, सुरुवातीपासून करावंच लागते पण बॅकसाईडहून अभ्यास करावा लागते. हा पेपर सेट शक्यतो पोलीस भरती येईपर्यंत 3 वेळा जर केला तुम्ही, 3 वेळा कोणतंच पुस्तक घ्यायची गरज नाही, कोणतंच एक्स्ट्रा वाचू नका. क्लास चालू असेल तर क्लासमध्ये जे काही करता ते करा, करंट अफेअर यूट्यूबवरून करा किंवा टेलिग्राम चॅनल आहेच. फक्त काही पुस्तक घेऊन बसायचं असेल, अभ्यास करायचा असेल घरी, तर हे पुस्तक आहे नोबेलचं, एले अजीर म्हणजे एले एवढं छान आहे, एवढं छान आहे की पुस्तक असं वाटलं पाहिजे की 4-5 वर्षापासून अभ्यास करू आहे पुस्तकात, ह्या पुस्तकाचा. असं पुस्तक म्हणजे असं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग आता असं नाही की पहिल्या दिवशी काढलं आणि मग घोटत बसलं त्याले, नवीन पुस्तक जुनं कसं करायचं, तसं नाही आहे. जितक्या वेळा तुम्ही घेसान तितक्या वेळा ते पुस्तक जुनं होणारच आहे, आणि जेवढ्या वेळा घेसान तेवढा तुमचा फायदा आहे. याच्यात तुम्हाला मेन म्हणजे महत्त्वाचं सांगतो की पोलीस भरती जेव्हा येते, दरवर्षी पोलीस भरती येते, तेव्हा पोलीस भरतीमध्ये 100पैकी 80. मित्रांनो, अमरावती शहरात ऑफलाईन पोलीस भरतीचे क्लासेसकरिता आपण 18 आणि 20 मार्चपासून नवीन बॅचेस सुरू करत आहे. एकलव्य कोचिंग क्लासेस, शून्यातून नाही अनुभवातून शिका. मित्रांनो, आपल्या क्लासमध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान हे पोलीस भरतीचे चारही विषय आपण शिकवणार आहे. आपल्या क्लासचा महिना राहणार आहे 600 रुपये महिना आणि मुलींसाठी आहे 400 रुपये महिना.
ज्या विद्यार्थ्यांना क्लासेस जॉईन करायचे आहे त्यांनी संपर्क करायचा आहे या नंबरवर 9665006493. आपला पत्ता आहे गोपालनगर, राजीव गांधी शाळा, महानगरपालिका ग्रंथालय, शिवनेरी चौक, दत्त मंदिरसमोर, अमरावती. ज्या विद्यार्थ्यांना क्लास जॉईन करायचा आहे, ऑफलाईन क्लास जॉईन करायचा आहे, त्या विद्यार्थ्यांनीच फक्त संपर्क करायचा आहे. अन्य कोणत्याही प्रश्नांकरिता संपर्क करू नका. धन्यवाद. 80 ते 85 प्रश्न ह्या पुस्तकातून असते. 80 ते 85 प्रश्न या पुस्तकातून असते आणि मी सुद्धा या पुस्तकातून जास्त शिकवतो. या पुस्तकावर जास्त माझी भर असते. आणि मेन म्हणजे काही कोणते मास्तर लोकं सांगत नाही मी कशातून शिकवतो, काय शिकवतो. माझं जास्त भर असते पोलीस भरतीच्या पेपर सेटवर. ठीक आहे. आता बघ, तुम्हाला सांगितलं मी हा करायचा कसा अभ्यास, मागून आणि पुढून दोन्ही पण छानाचा आहे. पुस्तक महत्त्वाचं होतं, हे पुस्तक सांगितलं. आता तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला माहीतच पडते की करायचं काय आहे. याले तुम्हाला सकाळी 2 ते 2.5 तास याला द्यायचे, 2.5 तास पकडून घ्या, संध्याकाळचे 2.5 तास म्हणजे 5 तास ह्या पुस्तकाला द्या. शक्यतो जास्तीत जास्त वेळेला द्या. करंट अफेअरसाठी यूट्यूब चॅनल किंवा टेलिग्राम वापरा. म्हणजे जास्तीत जास्त काहून म्हणत आहे मी, कारण की याच्यात गणिती आहे, मराठी व्याकरण आहे, बुद्धिमत्ता आहे, GK आहे, चारही विषय याच्यात आहे, तर मग दुसरीकडे जास्त काय लागते म्हणून म्हणत आहे जास्तीत जास्त 5 ते 6 घंटे तुम्हाला ह्याच पुस्तकाला द्यायचे आहे. पोलीस भरती आलेली आहे, सर्वांना भरपूर शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे येत्या 18 ते 20 तारखेपासून आपल्या नवीन बॅच चालू होणार आहे. मुलांसाठी आपण 600 रुपये महिना घेत आहे, चारही विषय आपल्या याच ठिकाणी शिकवत आहे आणि मुलींसाठी थोडं डिस्काउंट देऊन 400 रुपये महिन्यामध्ये आपण चारही विषय शिकवत आहे. आपला पत्ता आहे गोपालनगरमध्ये महानगरपालिका ग्रंथालय आहे, जवळच एक दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरासमोरील आपला हॉल आहे, वर इथे आपला पत्ता आहे. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. क्लास जॉईन करायचा असेल तर संपर्क करा, अन्यथा संपर्क करू नका. ठीक आहे. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.